नमस्कार, मी धम्मपाल सखाराम काशिदे, राहणार कुपटी या गावचा नागरिक असून आमच्या गावातला जे जोडणारा रस्ता आहे, म्हणजे अपडाऊन करण्यासाठी मेन रस्ता होता, ही नदी आहे. या नदीवर पूर्वी खूप अडचणी येत होत्या. थोडासा जरी पाऊस पडला तरी या नदीला म्हणजे जास्त जास्त प्रमाणात पूर येत होता. यामुळे एका वेळेस असं झालं की एक आई आणि मुलगी या पुलातून रस्ता क्रॉस करता या नदीमध्ये प्रत्यक्ष पलटी होती. त्या मुलीच्या याच्यामुळे ती आई आणि ती दोघे पण वाचले आहेत. या कारणामुळे आम्ही समस्त सर्वजण गावकरी हा आमचा महत्त्वाचा विषय घेऊन राजूभाई नवघरे यांच्याकडे गेलो. त्यांना अशी विनंती केली की बा आमच्या ह्या गावातील व्यक्तीसाठी आणि प्रत्येक व्यक्तीसाठी, शेतकऱ्यासाठी जाण्या येण्यासाठी हा रस्ता म्हणजे हा पूल खूप मोठी अडचण बनलेली आहे. म्हणून त्यांना अशी विनंती केली की आमचं हे काम भैया तुम्ही करा. त्यानंतर भैयाने प्रत्यक्ष येऊन पाहणी केली आणि गावकऱ्यांची सर्वात मोठी अडचण होती ती अडचण दूर करण्यासाठी भैयानी मागणी मान्य करून हा रस्त्याला मंजुरी दिली. सर्वप्रथम या गावचा जो रस्ता होता तो रस्ता क्लिअर केला. त्यानंतर या पुलाचं बांधकाम केलं आणि या सर्व गोष्टीमुळं आम्ही सर्व गावकरी आमदार राजूभाई नवघरे यांचं आभार मानतो. धन्यवाद.